सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा म्हटलं की मला लहानपणीचीच आठवण होते, कारण त्या दिवशी मिळायची श्रीखंडपुरी आणि श्रीखंडपुरी मला खूप आवडायची आणि सोबत बटाट्याची तिखट भाजी. तुम्हाला माहिती मी काय करायचे? पुरीमध्ये बटाट्याची भाजी भरायचे आणि एक भजी टाकायचे आणि म्हणायचे की हा माझा सँडविच आहे. लहानपणी कुठे घरी सँडविच वगैरे केलं जायचं, तेव्हा तेवढी परिस्थितीही नसायची, त्यामुळे मग हे असे उद्योग असायचे. तुमच्या पण अशा काहीतरी गोड आठवणी असतीलच ना? चला तर मग मी माझ्या स्वयंपाकाची सुरुवात सकाळीच करायला घेतली. भाताचा कुकर लावला आणि बटाट्याची भाजी करून घेतली, पीठ मळून ठेवलं. आज गंमत अशी झाली की शौर्याच्या शाळेला सुट्टी आहे आणि त्याचं असं म्हणणं होतं की मम्मा तू फक्त माझ्याजवळ थांब, बाकी काहीच करू नको. मला खरं तर शौर्याला सगळं काही हा अनुभव द्यायचा होता की मी हार कशी बनवत आहे, दारासमोर रांगोळी कशी काढणार आहे. पण नेमकं त्याला सर्दीने इतकं हैराण केलेलं होतं की त्याचा काहीच मूड नव्हता हे सगळं करण्याचा. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पोरं बाळांच्या घरामध्ये हे सगळं चालूच असतं. शौर्याला झोपवल्यावरती मी पटकन हार विणायला घेतले. मग शौर्याच्या पप्पांनीही मला मदत केली. त्यांचं पण ऑफिसमध्ये आज सपोर्ट होता, त्यामुळे त्यांना दिवसभर खूप काम होते, तरी त्यातल्या त्यात त्यांनी मला एखादा तास तरी दिला मदतीचा आणि तेवढंच बरं वाटलं. हार बनवताना मला माझ्या वडिलांची खूप आठवण येत होती, कारण लहानपणी ते असेच हार बनवायचे, आम्ही आजूबाजूला खेळायचो, ते आम्हाला शिकवायचे सुद्धा आणि सगळं काही असं घरीच बनवलं जायचं. आज इतके मोठे झालो आहोत, पैसे आहेत सुद्धा विकतचे हार घ्यायला, पण तरी पण हे असे हार विणण्यामध्ये वेगळीच मज्जा आहे. शौर्य झोपला आहे तर म्हटलं पटकन आता रांगोळी काढून घेते. सकाळी रांगोळी काढायला मला वेळच मिळाला नाही. एकच हार राहिला होता. शौर्याच्या पप्पांना म्हटलं की तो तुम्ही बनवून घ्या, मी तोपर्यंत पटकन रांगोळी काढून घेते आणि थोडा स्वयंपाक पण बाकी होता. मोठी रांगोळी काढण्याचा प्लॅन होता, पण काय आता.
तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, आजकाल रांगोळी खूपच भेसळयुक्त असते. बघा ना, माझ्या हाताला तो निळा रंग किती लागलेला आहे. मी माझा हात ना चार पाच वेळेस धुतला तरी पण ते निघतच नव्हते कलर्स. काय माहिती आजकाल इतकं म्हणजे केमिकल मिक्स करतात ना. ही बॉर्डरची स्टेन्सिल आहे ना, ही मी तुळशीबागेत त्या दिवशी गेली होती तिथून आणलेली अडीचशे रुपयांची. म्हटलं चला आज उद्घाटन करूया, बघूयात नक्की काम करतंय की नाही. आणि खरंच किती सुरेख दिसत आहेत ना या डिझाईन्स, मला खरंच खूप आवडली ही. लहानपणी नाही का दारासमोर टिपक्यांची रांगोळी काढायची, सात टिपके इकडून सात टिपके तिकडून, असं मोजून मोजून सुरेख रांगोळी काढण्याचा तो दोन तीन तासांचा कार्यक्रम मी आणि माझ्या बहिणीचा चालू राहायचा. पण आजकाल तितका वेळ पण नसतो. पण खरंच मला मन करतं की टिपक्यांची रांगोळी एक दिवस तरी मी दारासमोर काढू. चला बघूयात कधी वेळ मिळतोय आणि नक्की तुम्हाला ती रांगोळी काढल्यावरती मी दाखवेल. सध्या तरी स्टेन्सिलने पटापट काम उरकून घेते, कारण शौर्य उठायच्या आत मला हे संपवायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन ना आता मी हे असं छोटासा पट्टा लावत आहे. काय होतं, शौर्याचा नाही म्हणता म्हणता पाय पडतोच उंबरठ्यावरती आणि मग सगळे ते हळदीचे डाग घेऊन तो घरभर फिरत राहतो आणि मग काम वाढतं. म्हणून म्हटलं की छोटासा पट्टा आपण लावूयात, सध्या तो लहान आहे तर. रांगोळी काढून मी फोटो आणि व्हिडिओ काढतच होते, तेवढ्यात शौर्य उठला.
सेम सेम काढली मम्माने. चलो आतमध्ये चला. हे बघा मम्माच्या हाताला बू झाला इकडे, हे बघ रांगोळीने. हम्म, तू हात नको लावूस. हा हा, ती नंतर काढते मम्मा. चला आतमध्ये.
रांगोळी काढून झाल्यानंतर लगेचच मी पुऱ्या तळायला घेतल्या. शौर्याच्या पप्पांना म्हटलं की प्लीज तुम्ही त्याला थोडा वेळ खाली घेऊन जा, कारण शौर्य जर आजूबाजूला असेल खेळत तर मी शक्यतो काही असं तळत नाही, कारण मला खूप भीती वाटते. तो कधी पण येतो आणि पटकन मम्मा मम्मा करून मिठी मारणार आणि त्याच्यामध्ये काही ना काही आपली गडबड होऊन जाते. म्हणून म्हटलं की निवांत आपलं पटकन पुऱ्या तळून घ्याव्यात, तो जोपर्यंत खाली खेळतोय.
पुऱ्या राहिल्या होत्या, परत भजीही राहिले होते माझे आणि डाळीला फोडणी द्यायची होती. तो खाली खेळतोय तोपर्यंत माझं अर्ध्या तासापर्यंत हे सगळं काम उरकलं. खरं सांगू तर हे असे सणांचे दिवस आहेत ना, मला माझ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या करून देतात. आणि खरंच लग्न झाल्यापासून तर आईवडिलांची खूपच आठवण येते अशा गोष्टी जेव्हा आपण करतो. आज ज्या मी गोष्टी करत आहे ते शौर्य अनुभवत आहे. त्याच्या बालपणीचे हे क्षण तो मोठं झाल्यावरती आठवणार आहे. पण आज मी एवढी मोठी असूनही बालपणामध्येच अजूनही रमलेली आहे, त्याबद्दल खरंच खूप विशेष वाटतं. खरं तर लहानपणी आपलं सबकॉन्शियस माइंड खूप पॉवरफुल असतं आणि त्यावेळेस अनुभवलेलं, बघितलेलं सगळे फीलिंग्स आपण आयुष्यभर आपल्यासोबत घेऊन चालत असतो. आणि म्हणूनच शौर्याचे जे क्षण आहेत, ज्या फीलिंग्स आहेत त्या नेहमी मी ॲड्रेस करत असते, नेहमी त्यांना जास्ती महत्त्व देत असते. आता आजचाच बघा ना, सकाळपासून शौर्याचा गोंधळ होता म्हणून मला सगळ्या कामासाठी खूप उशीर झालेला आहे. पण काही हरकत नाही, त्याच्या फीलिंग्स मी ॲड्रेस केला, त्याला वेळ दिला, हे जास्ती महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. कारण मी बघते ना, रोज मी जेव्हा अपॉइंटमेंट्स घेते माझ्या क्लायंटच्या, तेव्हा त्यांचे बहुतेक प्रॉब्लेम म्हणजे नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम्स हे त्यांचे इनर चाइल्ड ट्रॉमामधूनच असतात. आणि हे वाउंड्स आपण कितीही मोठे झालो, कितीही थेरपीज घेतल्या तरी इतक्या सहजासहजी हील होत नाहीत. म्हणूनच शौर्य माझी प्रायोरिटी आहे, त्याच्या फीलिंग्स माझं सर्व काही आहे. भजी हा असा पदार्थ आहे की एव्हर टाईम मी खाऊ शकते. मला खूप आवडते भजी खायला आणि मी म्हणूनच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भजी ट्राय करत असते. रेसिपीज तुम्हाला दाखवतच जाईल. पण मला मी छान भजी बनवते हे तेव्हा कळालेलं जेव्हा मी माझ्या कंपनीमध्ये एका सरांना भजी खाऊ घातलेली आणि त्यांनी खरंच खूप कौतुक केलेलं आणि नेहमी ते मला म्हणायचे की तू भजी बनवून आणत जा, खूप टेस्टी बनवतेस, अगदी बाहेर विकत मिळते तशी.
त्यानंतर आम्ही सगळ्या गाड्यांची पूजा केली, त्यांना हार लावले. ही माझी स्कूटी आहे जी मी माझा हिलिंग बिझनेस चालू झाल्यानंतर घेतली. माझी स्कूटी ही हिलिंग बिझनेस चालू झाल्यानंतरची पहिली मोठी वस्तू आहे जी मी विकत घेतलेली आहे. त्यानंतर ही आहे माझी कार तिच्या बाजूला आणि ही शौर्याच्या पप्पांची बाईक. सो आम्ही सगळ्या गाड्यांची छान पूजा केली, मस्त फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मग निघालो मॉलला जाण्यासाठी. खूप दिवस झाले शौर्यासाठी नवीन बुक्स खरेदी नाही केले, म्हणून मी हे बघत होते. ऑफर चालू होती, चक्क एटी पर्सेंटची ऑफर चालू होती. म्हटलं आज तर आपण हात मारलाच पाहिजे आणि मी जवळजवळ त्याच्यासाठी वीस पंचवीस बुक्स घेतले. त्यानंतर लाईव्ह शो चालू होता मॉलमध्ये. इथे शौर्याचे पप्पा थकले होते ते बुक्स उचलून, कारण इतकं वजन झालेलं होतं की असं वाटत होतं कधी आता घरी जातोय. सो अशा प्रकारे आजचा दिवस आमचा संपलेला आहे. छानपैकी दसरा पण साजरा झालेला आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल की कोणते कोणते बुक्स आम्ही शौर्यासाठी घेतलेले आहेत. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. डेली दोन वाजता व्हिडिओ न चुकता येत आहे. मला छान छान कमेंट्स करून तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि हो, लाईक शेअर करून मला मोटिवेट करा की असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मी रोज न चुकता आणत जाऊ.